केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान narendra modi जींच्या नेतृत्वातलं NDAचं सरकार आहे. राज्यामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे एक विचाराचं असणारं सरकार हे सर्व ठिकाणी येणं, मग त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पण येणं हे अत्यंत गरजेचं आहे. डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत गरजेचं आहे आणि जे धोरणात्मक निर्णय घ्यायचे असतात त्यासाठी सुद्धा एक विचाराचं सरकार असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे या तिन्ही ठिकाणी एक विचाराचं सरकार येणं हे जनतेच्या सोयीचं आणि फायद्याचं आहे. त्यामुळे डेव्हलपमेंटचं सरकार आलं पाहिजे. तुम्ही निवडून द्या. आजपर्यंत ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट झाली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, शेतीविषयक असेल किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये ती झालेली आहे, त्याला अधिक गती देण्याचं काम हे यानंतरच्या काळात होऊ शकतं. असा अजेंडा घेऊन सामान्य जनतेपर्यंत या निवडणुकांना जाणं हे गरजेचं आहे.